आज शेतकऱ्याच्या लढ्यातील एक वेदनादायक क्षण. शेतकऱ्याचा वाघ, सामान्याचा आवाज मंगेश साबळे आज निवडणुकीत पराभूत झाले. पण हा पराभव फक्त मतपेटीचा आहे, कारण रस्त्यावर लढणारा माणूस कधीच हरत नाही. ज्यांनी गावातील पाण्यासाठी साडी नेसून जिल्हा परिषद आंदोलन केलं, शासनाचं लक्ष वेधण्यासाठी डफडे वाजवून तहसील कार्यालय आंदोलन केलं आणि गुन्हे अंगावर दाखल करून घेतले, लाचखोरी विरोधात पैसे उधळून निषेध केला, वीज प्रश्नासाठी अर्धनग्न आंदोलन केलं, शेतकऱ्यासाठी आमरण उपोषण केलं, मराठा आरक्षणासाठी आक्रमक भूमिका घेतली, असा लढावा नेता म्हणजे मंगेश साबळे. हे सगळे आंदोलन महाराष्ट्रभर चर्चेत राहिले, मीडिया, सोशल मीडिया, जनतेत. कारण हा माणूस स्टेजवरचा नाही, तर हा माणूस रस्त्यावरचा नेता होता. आज निकाल त्यांच्या विरोधात गेला, पण शेतकऱ्याच्या सामान्याच्या मनात आजही साबळे साहेब जिंकले आहेत. आजही डफलीचा आवाज थांबलेला नाही, आजही आंदोलनाची ठिणगी विझली नाही, आजही शेतकऱ्याचा वाघ जिवंत आहे. पराभव तात्पुरता असतो, लढवे नेते इतिहास घडवतात. साबळे साहेब, आज तुम्ही हरले असाल, पण सामान्य माणसाच्या लढ्यात तुमचं नाव सोन्याच्या अक्षराने कोरलं गेलंय. जय जवान, जय किसान, जय मंगेश साबळे.